नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस झालेला आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अति मुसळधार पाऊस झाला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण ओढे नाले भरून वाहत आहेत, नद्यांना महापूर आलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी नुकसान झालेली आहे. शेती पाण्याखाली गेलेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. या सर्व गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी अधिकाधिक शेतकऱ्यांना मदत कशी होईल यासाठी शासन प्रयत्न करत आहे, सरकार प्रयत्न करत आहे. माननीय मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, हे शेतकऱ्यांना धीर देत आहेत, पूरग्रस्तांना धीर देत आहेत. परंतु मुळातच सरकारवर प्रचंड कर्जाचा बोजा आहे. ती सरकारच्या तिजोरीमध्ये जास्त पैसा नाही आणि त्यामुळे सरकारच्या वतीने फार मोठी शेतकऱ्यांना मदत मिळेल ही अपेक्षा करणे चुकीचं आहे. कारण सरकारच्या तिजोरीमध्ये पैसाच नाही. ते जरी किती म्हणत असले की आम्ही मदत करणार, शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहणार, तरी परंतु मुळातच सरकारच्या तिजोरीमध्ये जास्त पैसे नसल्यामुळे ते शेतकऱ्यांना जास्त पैसे देऊ शकत नाहीत. आणि म्हणूनच उद्योगपती असतील, मोठे मोठे दानशूर असतील, व्यापारी असतील, अशा मंडळींनी पुढे येऊन अधिकाधिक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसा जमा करणं गरजेचं आहे. मोठे मोठे अभिनेते असतील, मोठे मोठे उद्योगपती असतील, व्यापारी असतील, याच्यामधील अनेक मंडळी या पूरग्रस्तांना मदतीसाठी धावून आलेले आहेत. अनेक मोठ्या मोठ्या संस्था असतील, ट्रस्ट असतील, देवस्थान असतील, हे देखील मदत शेतकऱ्यांना करत आहेत. परंतु अधिकाधिक आणखीन मदत सरकारला झाली पाहिजे. विशेषतः मुख्यमंत्री सहायता निधी, या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जास्तीत जास्त पैसा जमा झाला तरच सरकार शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या योजना पोचू शकतं आणि शेतकऱ्यांना काही दिलासा देऊ शकते. म्हणून ज्यांची इच्छा आहे, म्हणजे मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये फुटपाथवर भाजी विक्री करणारी एक महिला असेल किंवा मुंबई पुणे शहरामध्ये भाजी विक्रेता असेल, त्यांची देखील त्या इच्छा आहे की मला माझ्या शेतकऱ्यासाठी काही मदत करायची आहे. एखाद्या फुटपाथवर भाजी विक्री करणारी महिला असते, तिची दिवसाची कमाई एक 500-600 रुपये असते, 700 रुपये असते किंवा 500 रुपये असते. तर त्याच्यामधून देखील ती 100 रुपये असेल, 500 रुपये, 100 रुपये, 200 रुपये ती त्या पूरग्रस्तांना देऊ पाहत आहे. परंतु अशा पद्धतीचं सरकारच्या माध्यमातून कुणी एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीमध्ये म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कशा पद्धतीने ऑनलाईन पैसे पाठवायचे यासाठी एक आपण एक बारकोड नंबर पाठवला पाहिजे किंवा फोन नंबर दिला पाहिजे. आणि अधिकाधिक सामान्य माणसं आहेत ज्यांना फारसं ऑनलाईन समजत नाही आणि अनेकदा काय होतं आहे, वेगवेगळ्या स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्ते असतील किंवा काही संस्था असतील, हे मदत करा मदतीसाठी आव्हान करत असतात आणि लोकांना, बऱ्याचशा लोकांना अशा मंडळींवर विश्वास पण बसत नाही. तर म्हणून सतत डायरेक्ट मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये सामान्यातले सामान्य माणसाचा पैसा कसा पोचेल, मग तो 100 रुपये असतील, 200 असतील, 300 असतील, 1000 असतील, 500 असतील, असे पैसे जरी जमा झाले तरी तिजोरीमध्ये मोठी रक्कम जमा होऊ शकते. आणि म्हणून सरकारच्या वतीने मोठ्या प्रमाणात जे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये डायरेक्ट पैसे कसे पाठवायचे यासाठी जास्तीत जास्त त्याची माहिती सामान्य लोकांना दिली पाहिजे आणि जे बारकोड नंबर असतात ते ठिकठिकाणी लावले पाहिजेत आणि त्या त्या बारकोडच्या माध्यमातून एखादी भाजी विक्रेते असेल किंवा छोटा व्यापारी असेल आणि सामान्यातले सामान्य एखादा कामगार असेल, मजूर असेल, यांना देखील तिथे पैसे पाठवायचे आहेत, परंतु त्यांना समजत नाही हे पैसे कोणाकडे द्यायचे ते. आणि म्हणून सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर साहेब असतील, तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, यांच्याकडे देखील कशा पद्धतीने मदत पोहोचवता येईल यासाठी सरकारच्या वतीने असे काही थोडी जाहिरात केली पाहिजे की अमुक अमुक नंबरवर अमुक अमुक बारकोडमध्ये तुम्ही पैसे पाठवू शकता आणि तुमचे पैसे सुरक्षित मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पोहोचतील. यासाठी सरकारच्या वतीने मंत्री महोदयांच्या वतीने, जबाबदार मंत्र्याच्या वतीने अशा पद्धतीचं आव्हान लोकांना करणे गरजेचं आहे. आणि तो जो नंबर म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये डायरेक्ट पैसे जमा होतील अगदी घरात बसून किंवा फुटपाथवर बसून, तर अशा पद्धतीचा जो काही नंबर असेल बारकोड नंबर, तो जास्तीत जास्त प्रकाशित सरकारने केला पाहिजे असं मला वाटते. बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की सरकारमधील असणारे जे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हे एक महिन्याचा पगार देणार आहेत, पण ही गोष्ट त्यांच्यासाठी मामूली आहे. त्यांनी वैयक्तिक पातळीवर, कारण बहुतेक काही थोडे लोक सोडले तर बहुतेक मंत्री, बहुतेक आमदार, बहुतेक खासदार हे अब्जाधीश आहेत, करोडपती आहेत. त्यांनी स्वतःचे 2-2 4-4 कोटी खरं म्हणजे या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये टाकले पाहिजेत.
किंवा जे वेगळे मोठे मोठे पक्ष आहेत त्या पक्षांचे जे नेते आहेत, ज्या पक्षांचे जे अध्यक्ष आहेत, जे पक्षाचे प्रमुख आहेत, जे सर्व सर्व आहेत, ते देखील कोणी गरीब नाहीत, ते देखील करोडपती आहेत. त्यांनी देखील स्वतःच्या वैयक्तिक पातळीवरून स्वतःच्या कुटुंबाच्या माध्यमातून या पूरग्रस्तांना मदत केली पाहिजे. तर सामान्यातला सामान्य माणूस पुढे आला पाहिजे आणि ते जाहीर झालं पाहिजे की अमुक अमुक मंत्र्यांनी एवढी एवढी रक्कम दिलेली आहे. पण तशा पद्धतीच्या काय बातम्या अद्याप वाचायला मिळाल्या नाहीत. अर्थात अनेक सन्माननीय आमदारांनी, खासदारांनी त्यांचं वैयक्तिक योगदान हे दिलंच असणार याबद्दल शंका नाही. परंतु अधिकाधिक आमदारांनी, खासदारांनी त्यांच्या स्वतःच्या घरातली काही रक्कम ती करोडोच्या हिशोबात असेल ती मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केली पाहिजे. कारण हा संकट जो आलेला आहे शेतकऱ्यांवर, हे संकट फार मोठं आहे. त्यांचे अपरिणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी, शेतमजुरांना धीर देण्यासाठी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या जे 12 बलुतेदार आहेत आणि शेतकऱ्यावर अवलंबून असणारे शेतमजूर आहेत त्या सर्वांच्यावर संकट आलेलं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे मुख्यमंत्री सहायता निधी या फंडामध्ये पैसे जमा केले पाहिजेत आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तो शेतकरी अफाट कष्ट करून आपल्याला अन्न पुरवतो, त्या शेतकऱ्याच्यासाठी सर्व नागरिकांनी पुढे आलं पाहिजे, धनिकांनी पुढे आलं पाहिजे, व्यापाऱ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि सामान्य सामान्य माणसाने देखील मुख्यमंत्री फंडामध्ये पैसे जमा करावेत असं मला वाटतं. तरी कृपया बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि आपण हा जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या समयक्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.